नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री संत सखुआई संस्थान पळसगाव यांची पुण्यतिथी विशेष सखुआईचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. धन्य सखू माऊली, भक्ता देशी सावली. धन्य सखू माऊली, भक्ता देशी सावली. हो कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली, भक्ता देशी सावली. धन्य सखू माऊली, भक्ता देशी सावली. सत्कुल ते जाणून अवतरली आनंदान. धन्य माता पिता ते यमुना लक्ष्मण. सत्कुल ते जाणून अवतरली आनंदान. धन्य माता पिता ते यमुना लक्ष्मण. सद्गुरु के जाजीची वाणी सत्याची होऊन गेली. कलियुगिया कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली, भक्ता देशी सावली. कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. घेऊन वेडेपण काळ नेला निभवून. साधुनी भक्ती योगामुखी नारायण. घेऊन वेडेपण काळ नेला निभवून. साधुनी भक्ती योगा मुखी नारायण. लाविले भजनी सान थोरा भक्ती मेढ रोविली. कलियुगिया कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली भक्ता देशी सावली. कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगी या धर्माची आम्हा वाट दाविली. त्या हिरकणीचा झोत ताजुद्दीन दरबारात, खुलासा तो झाला सखुआई महान संत. त्या हिरकणीचा झोत ताजुद्दीन दरबारात, खुलासा तो झाला सखू आई महान संत. वदले गुलाब पिंजाऱ्याशी दृष्टी तया मिळाली. कलियुगिया कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली भक्ता देशी सावली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली. पुण्यभूमी पळसगाव मनी दर्शनाची हाव, दास शंकराला मिळो चरणी तुझ्या ठाव. पुण्यभूमी पळसगाव मनी दर्शनाची हाव, दास शंकराला मिळो चरणी तुझ्या ठाव. भाव फुलांची माला आजही तव चरणी वाहिली. कलियुगिया कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली भक्ता देशी सावली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. कलियुगिया धर्माची आम्हा वाट दाविली. धन्य सखू माऊली. पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला. आई सखूची किमया भारी, रिद्धी सिद्धी मुक्त्याचारी. आई सखूची किमया भारी, रिद्धी सिद्धी मुक्त्याचारी. वास करी पावन दरबारी, स्मरता निष्ठे पळती दुरी. दावी अद्भुत लीला चला हो, वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला. पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला. आई सखू ही महान संत, गुलाब पिंजाऱ्या दृष्टांत. आई सखू ही महान संत, गुलाब पिंजाऱ्या दृष्टांत. देऊनी दृष्टी मिटविली खंत, करुणी कृपा त्या केले महंत. भार भक्तांचा वाहिला चला हो, वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला. पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला चला हो, वंदू संत सखुवाईला.
निपुत्रिकासी पुत्र दिले हो, आजारातून कोणा उठविले हो. निपुत्रिकाशी पुत्र दिले हो, आजारातून कुणा उठविले हो. जे जे ज्यांनी मागितले हो, त्यांसी ते आनंदे दिले हो. सुखविले नारी नरा चला हो, वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला. पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला. स्वयंभू जागृती आदिशक्ती, दृढ भावाने करिता भक्ती. स्वयंभू जागृती आदिशक्ती, दृढ भावाने करिता भक्ती. नित स्मरता मग द्यावी प्रचिती, शंकरदासाची हीच युक्ती. चरणी माथा ठेविला चला हो, वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला. पळसगावी तो दरबार पाहिला, पळसगावी तो दरबार पाहिला. वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला चला हो, वंदू संत सखुआईला. धन्यवाद.